नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी के पवन कुमारी, हैदराबाद मधुरानगर येथे राहते. 1995 साली माझ्या एका मैत्रिणीने मला श्री परमज्योती भगवती भगवानांबद्दल सांगितले. आयुष्य बदलून टाकणाऱ्या त्या क्षणापासून आमच्या घरात आमच्यासोबत तुमची उपस्थिती आहे आणि आमच्या कित्येक समस्या तुम्ही अत्यंत प्रेमाने सोडवल्या आहेत. एक दिवस मी स्वयंपाकघरात वडे करत होते. ते तळत असताना एक वडा फुटला आणि उकळते तेल माझ्या चेहऱ्यावर सगळीकडे उडाले. माझा चेहरा काळा झाला व अक्षरशः जळालेल्या कागदासारखा दिसू लागला. माझी त्वचा इतकी पारदर्शक झाली की फक्त स्पर्श केला तरी ती निघून माझ्या हातात येईल असे वाटत होते. सेकंड डिग्रीच्या जखमा दिसत होत्या, अर्थात त्वचेच्या 2 थराखाली जखमा होत्या. शारीरिक त्रास असह्य होता. मानसिक त्रासाबद्दल न बोलणेच चांगले होते. माझ्या चेहऱ्यावर भयानक सुरकुत्या पडल्या होत्या आणि अशा भयानक चेहऱ्याने मी बाहेर पाऊलसुद्धा टाकू शकत नव्हते. तरीही जेव्हा हा अपघात झाला तेव्हा आश्चर्य म्हणजे मला काहीच वेदना जाणवली नाही. माझा चेहरा जेव्हा जळाला तेव्हा माझा चेहरा पुन्हा पूर्ववत करण्यासाठी माझे परम डॉक्टर श्री परमज्योतींना मी प्रार्थना केली. फक्त 4 दिवसातच माझा चेहरा पहिल्यासारखा सामान्य झाला. माझ्या त्वचेवर एकही डाग किंवा जखमेची खूण दिसत नव्हती. प्रत्येकाने आश्चर्यचकित होत विचारले, सेकंड डिग्री जळालेल्या जखमा बऱ्या कशा झाल्या? प्रिय श्री परमज्योती भगवती भगवान, तुमच्या कृपेने माझा चेहरा पहिल्यासारखा सामान्य झाला. अशा संरक्षणात्मक व शक्तिशाली अनुग्रहासाठी संपूर्ण आरोग्य प्रदाता वैदीश्वर श्री परमज्योती भगवती भगवानांना माझी अपार कृतज्ञता.